म्हणलं जातं ते गोराराम मंदिर, जे जेव्हा पेशव्यांच्या काळामध्ये जे मोठे सरदार होते त्यांच्या कार्यकाळात हे मंदिर निर्माण झालं. बघा आज मी बाहेरून बघितलं असे पुस्तक वास्तूचं शिल्प आहे, लाकडी शिल्प आज पण तुमच्या समोर. हे हे दोनशे वर्षापूर्वीचं मंदिर बांधचं आहे, दोनशे वर्ष झाले या मंदिराला आज बी. तर हे मंदिर पूर्ण सागवानी लाकडामध्ये, सिसम लाकडामध्ये बांधलेलं आहे. बघा मध्ये पण त्याची कलाकृती आज तुम्हाला सागवानी लाकडाची बघायला मिळते. बघा
दरवाजाची
दरवाजाची ठेवण बघा, ते जुन्या काळातली दोनशे वर्षाच्या पूर्वीची या मंदिराची टे वर बघा डेकोरेशन मूर्ती सगळं दोनशे वर्षापूर्वीचं बांधकाम आहे पूर्ण लाकडी. आज काही ठिकाणी फक्त बघायला मिळतं, सांगली, सातारा, कराड, नाशिक, बाकी ठिकाणी असं लाकडी बांधकाम कुठं बघायला मिळत नाही. आणि आज नॅचरल एसी म्हणला जातो नाशिकमधला हा, कारण किती माणूस उन्हाळा असला किती थकला तर दहा मिनिटं जर इथं सानिध्यामध्ये रामाच्या सानिध्यात बसला तर इथलं वातावरण आहे न्यायनिर्मळ शांत वातावरण आहे. दहा मिनिटामध्ये तुम्हाला इथं ध्यान लागलं जातं. इथं आज पण दहा मिनिटाचं वातावरण इथं शांत, ह्या नॅचरल एसी म्हणलं जातो याला.
पूर्ण सांगतो.
पूर्ण सागाचं आहे बघा, पूर्ण टोटली शूटिंग करून घ्या. मूर्ती म्हणून गोरे राम, पुढं काळा पाषाणाची मूर्ती काळा राम आहे. बाजूला विष्णू मंदिर आहे, विष्णूचं मंदिर आहे. आणि पूर्ण स्थापत्य लाकडामध्ये बांधकाम केलेलं आहे. पूर्ण हे सागवानी लाकूड प्युअर, तुम्ही बघू शकता लाकडाचं आर्किटेक्चर त्या टायमातला स्ट्रक्चर. हे विष्णू भगवान आहे. हे लाकडी पेटी सुद्धा जुन्या जमान्यात ठेवली बघा, पेशव्यांच्या काळातली ही जुनी लाकडी, त्याची सास सागवानी प्युअर. एक ठेवत जा पहा, हा तो कुलूप सुद्धा त्याचा जुनं आहे, तसं तर तसं ते ठेवलं एक मॉडेल. फेरी मारून घ्या वाटलं अशी राऊंड अप.
आणि इथपर्यंत गोदावरी.
हा अर्धा येतं, अर्धा पावसाळ्यात जास्त वेळ नाही, जास्त महापूर आला तर येतं. दोन हजार आठ साली येऊन गेलं इथं
पण काळाराम मंदिर कुठे आहे?
पुढं पुढं वा.
पुढे आहे का?